आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
आहोत की मोहोळ तालुक्यातल्या प्रत्येक लोकांना असं वाटत आहे की मोहोळ तालुक्यावरती खूप मोठ्या प्रमाणात अन्याय झाला आहे. त्या अन्याय कुठं भरून काढायचा, तर ह्या विधानसभेमध्ये आपल्याला एका मतातून मदत करून आज आपल्या मोहोळ तालुक्यातील प्रत्येक जनतेने या शिवस्वराज्य यात्रेला सपोर्ट देऊन आपला शिवस्वराज्य यात्रेची शोभा वाढवली. सर्वप्रथम मला असं सांगावंसं वाटतं की आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये गेल्या 25 वर्षापासून भूमिपुत्र आमदार झाला नाही. ह्या उद्देशाने मोहोळ तालुक्यातील प्रत्येक जनतेचं मत आहे की ह्या वेळेस भूमिपुत्रच आमदार व्हावा आणि आपल्या मोहोळ तालुक्याचा मोठ्या प्रमाणात विकास व्हावा, ही आपल्या मोहोळ तालुक्यातील जनतेची भावना आहे. ह्या छताखाली फक्त sharad pawar साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि ह्या छताखाली पवार साहेबांना प्रेम करणारे पूर्ण मोहोळ तालुका आहे. त्याच्यामुळे ह्या मोहोळ तालुक्यामध्ये कुठल्याच प्रकारची गटबाजी नाही.
एकीकडे संजय अण्णा इच्छुक आहेत आणि इकडे आपण आहात. जर दोघांपैकी एकाला उमेदवारी मिळाली तर आपण काय पक्षविरोधी, म्हणजे, पक्षाच्या विरोधात भूमिका घेणार का?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा प्रदेश सरचिटणीस आहे. तर मला पक्षाने जी जबाबदारी दिली त्या पक्षाच्या जबाबदारीवरती मी काम करणारा मुलगा आहे व करमाळा विधानसभा मतदारसंघाची माझ्याकडे निरीक्षक पदाची पण जबाबदारी दिलेली आहे. तर या सर्व गोष्टी बघून पक्षा जे मला निर्णय देईल त्या निर्णयाला मी 100% मोहोळ तालुक्यामध्ये ज्यावेळेस पक्ष सोडून प्रस्थापित नेते की निघून गेले त्यावेळेस एकटा पवन गायकवाड ह्या मोहोळ तालुक्यामध्ये पक्षाच्या एक छोटासा मावळा म्हणून काम करण्याचं काम मी केलेलं आहे.
तुम्ही आता
आणि अशा वेळेस ज्यावेळेस पक्ष एखादा उमेदवार देईल त्या उमेदवाराचं काम मनापासून करण्याची माझी जबाबदारी आहे आणि मी ते करत.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.